9ब मध्ये जी पूर्ण लोकसंख्येच्या नुसार त्यांची जी कामं आहेत ती कामं कुठल्याच विषयावर झालेली नाहीत. मोठे रोड आहेत, तिथंसुद्धा मी 2-3 वेळा मिटिंग लावली CO साहेबाला घेऊन, आमदार साहेबाबरोबर, पण ते नुसतं नावालाच झालं. रस्ता असो, कचरा असो, पाणी असो, ड्रेनेजचं वगैरे असो आणि मटण मार्केटापाशी तर कधीच स्वच्छ होत नाही, कामं कुठलीच होत नाही. ह्यासाठी आमच्या वार्डातल्या जनतेने ठरवलं की तुम्ही आमच्या कामासाठी उभं राहा.
नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या पंढरपूर नगरपालिकेचं वातावरण संपूर्ण शहरात दिसून येत आहे. त्यामुळे जो तो पंढरपूर नगरपालिका निवडणुकीसाठी इच्छुक असल्याचं आपण पाहतोय. मात्र पंढरपूर नगरपालिका निवडणूक लढवण्याच्या पूर्वी पंढरपूर नगरपालिकेच्या वतीनं सत्ताधाऱ्यांनी सेवा सुविधा दिल्यात का? पंढरपुरात सेवा सुविधा दिलेल्या त्या चांगल्या झाल्यात का, चांगल्या मिळाल्यात का? तर प्रत्येकाचं उत्तर येतं नाही. त्यासाठी अनेक जण या सेवा सुविधा मिळाव्यात म्हणून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. यामध्येच पंढरपुरातील प्रभाग क्रमांक 9मधून नागेश आदटराव हे निवडणूक लढवतात ती विकासाच्या मुद्द्यावर. पाहूयात आपण त्यांची काय भूमिका आहे.
नमस्कार, मी पंढरपूर 9मधून उमेदवारी जी मागणी केली आहे विरोधी विकास आघाडीकडून. विषय असा आहे, निवडणूक लढवायचं कारण जो वार्डात माझ्या जी कामं आहेत, म्हणजे माझ्या पूर्ण भागात 9ब मध्ये जी पूर्ण लोकसंख्येच्या नुसार त्यांची जी कामं आहेत ती कामं कुठल्याच विषयावर झालेली नाहीत. रस्ता असो, कचरा असो, पाणी असो, ड्रेनेजचं वगैरे असो आणि मटण मार्केटापाशी तर कधीच स्वच्छ होत नाही. इतकी घाण अजूनसुद्धा सदा घाण आहे. माझ्या इथं 2-3 बोळ आहेत, मोठे रोड आहेत, तिथंसुद्धा मी 2-3 वेळा मिटिंग लावली CO साहेबाला घेऊन, आमदार साहेबाबरोबर, पण ते नुसतं नावालाच झालं. मिटिंगमध्ये नुसतं होय होय ठीक आहे साहेब, करून घेतो करून घेतो, ही दाखवा ते दाखवा, ते सगळं त्यांना दिलं, पण ते काय विषय कागदावरच राहिला. झाला काय विषय, कामं कुठलीच होत नाहीत. ह्यासाठी आमच्या वार्डातल्या जनतेने ठरवलं की तुम्ही आमच्या कामासाठी उभं राहा. ह्याच्यासाठी मी उभा राहिलो आहे विरोधी आघाडीकडून.
जनतेने ठरवलं की तुम्ही निवडणूक लढवा जनतेच्या सेवा सुविधांसाठी. त्यामुळं नागेश आदटराव यांनी आता उमेदवारी दाखल करण्याचा मानस केलेला आहे. त्यामुळं पंढरपूर नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 9मधून नागेश आदटराव जनतेच्या सेवा करण्यासाठी, नगरसेवा हीच ईश्वर सेवा ही ब्रीदवाक्य घेऊन निवडणूक लढवणार आहात.